नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद. आज आपण बऱ्याच दिवसानंतर मराठी भाषेचं व्याकरण याचा क्लास घेणार आहोत. खूप दिवसापासून आपण मराठीचा लेक्चर घेतला नव्हता, म्हणून आता परत आपण मराठी भाषेविषयी मराठीचं व्याकरण काय ते समजून घेणार आहोत. आणि तिथं सुरुवातीला आपण मराठी भाषा अलंकार काय आहे हे आपण समजून घेणार आहोत. तर मला मराठी अलंकारावर स्पर्धा परीक्षेमध्ये बऱ्याचशा मार्काचा या ठिकाणी प्रश्न विचारले जातात आणि हा स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून महत्त्वाचा विषय आहे, 100% उपयोगी पडेल असा विषय आहे. आणि माझं नाव आहे धम्मदीप सर आणि आजपासून आपण मराठी क्लासेसला सुरुवात करणार आहोत. तर सुरुवातीला आपण बघू अलंकार. बघा, मराठी साहित्यात अलंकार हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. अलंकार म्हणजे शब्दांना किंवा वाक्यांना शोभा आणणारा अलंकारित प्रयोग. जसं समजून घ्या, एखाद्या स्त्रीला आपण एखादा दागिना जर घातला तर ती स्त्री कशी सुंदर दिसते, तिचं सौंदर्य जे आहे ते 100 पटीनं वाढत असते, हे की नाही. आता या फोटोमध्ये आपण बघू शकतात, एक ही अभिनेत्री सगळ्यांच्याच परिचयाची आहे आणि हिने जे काही शृंगार केलेला आहे, कानातले असतील, नथ असेल, गळ्यामध्ये जे काही आपण दागिने तिनं घातलेत, ह्याच्यामुळे तिचं सौंदर्य जे आहे ते कितीतरी पटीनं वाढून आलेलं आहे. असंच जसं या स्त्रीचं सौंदर्य वाढले तसंच मराठी भाषा जी आहे, मराठीच नाही तर कोणतीही जरी भाषा असली तर त्या भाषेला जर आपण काही अलंकारित रूपानं जर तिला अलंकार देण्याचा प्रयत्न केला तर ती भाषा अजून आपल्याला आवडायला लागेल किंवा ऐकायला चांगली वाटेल. म्हणून जसं आपण एखाद्या भाषेला सुशोभित करण्यासाठी, भाषेचा जी काही शोभा आहे, गोडवा आहे वाढवण्यासाठी, असंच या व्याकरणामध्ये आपण एक त्याच्यामध्ये काही नवीन गोष्टी ॲड करत असतो, त्यांना आपण अलंकार असं म्हणतो. तर हे नेमकं अलंकार कोणकोणते आहेत ते आपण या पुढच्या स्लाईडमध्ये बघूयात. बघा, अलंकाराचे प्रमुख दोन मुख्य प्रकार आहेत ते पडतात. अलंकाराचे प्रमुख दोन प्रकार. ओके, पहिला जो प्रकार आहे तो शब्द अलंकार. शब्दालंकाराची जी काय व्याख्या आहे ती आपण बघू. ज्या ठिकाणी शब्दांची पुनरावृत्ती म्हणजे एकच शब्द पुन्हा पुन्हा येतो किंवा लय, गोडवा किंवा शब्दरचना यामुळे वाक्य सुशोभित होते, तेथे शब्द अलंकार होतो. यालाच आपण दुसऱ्या शब्दामध्ये असं म्हणता येईल की ज्या वाक्यामध्ये शब्दामुळं त्या गोष्टीला अलंकार प्राप्त होतो, शब्दामुळं, तर कशामुळं? शब्दामुळं, तर त्याला म्हणतो आपण शब्दालंकार. ओके, आणि दुसरा जो प्रकार आहे याचा आपण एक उदाहरण घेऊ शब्दालंकाराचं. बघा, या ठिकाणी एक शब्दामुळे या वाक्याला एक महत्त्व प्राप्त होते आणि गोडवा निर्माण होते. बघा, मनाने मनाला मनवलं की मन ही मनाचं मानतं. बघा, या ठिकाणी काय व्हायला, शब्दाची पुनरावृत्ती व्हायली, याच्यामुळे याच्यामध्ये काय व्हायला, एक लय निर्माण व्हायला आहे, गोडवा निर्माण व्हायला आहे आणि ह्यामुळंच या जे काही वाक्य आहे या वाक्याला एक अलंकार प्राप्त व्हायला आहे. याला आपण म्हणत असतो शब्द अलंकार. ओके, दुसरा प्रकार आपला अर्थालंकार. ज्या ठिकाणी शब्दांचा अर्थ वाचकाला विशेष भोवतो तिथे अर्थालंकार होतो. यालाच आपल्याला असं म्हणता येईल की जिथं अर्थामुळं वाक्यामध्ये जे काही शब्द आहेत त्या शब्दामुळं जर त्या वाक्याला आपल्याला अलंकारित करता येत असेल त्याला आपण अर्थालंकार असं म्हणतो. इथं फक्त शब्द महत्त्वाचा आहे आणि इथं अर्थ महत्त्वाचा आहे. ओके, जिथं शब्दाला जास्त महत्त्व आहे त्याला शब्दालंकार म्हणायचं, जिथं अर्थाला जास्त महत्त्व आहे तिथं अर्थालंकार म्हणायचं. ओके, याच्यामध्ये आपण एक समजून घेऊ उदाहरणासहित. बघा, इथं आहे की वाक्यामध्ये जर एखादा शब्द आहे त्याचा अर्थ जर वेगळा असेल तर कसा आपल्या या वाक्याला गोडवा निर्माण होतो किंवा त्याला अलंकार प्राप्त होतो बघू. बघा, नाव अमोल असून नावाप्रमाणेच त्याचं ज्ञानही अमोल आहे. या बघा, या ठिकाणी हा एक अमोल शब्द आहे, इथे एक अमोल शब्द आहे. आता इथे जे काय अमोल शब्द आहे हे एका व्यक्तीचं नाव आहे. ओके, आणि इथे जे अमोल शब्द आहे हे त्याच्या गुणाचा आहे, म्हणजे अमोल कसा आहे तर त्याच्याविषयी आपण सांगतो. त्याचं ज्ञान कसं आहे, अमोल आहे. अमोलचा अर्थ असतो अमर्याद. ओके, हे एका व्यक्तीचं नाव आहे आणि हे जे आहे हे अमर्याद, जसं एखाद्या शब्दाचा समानार्थी शब्द असतो अमोल, की त्याला आपण मोजता येत नाही, म्हणून नाव अमोल असून त्या नावाप्रमाणेच त्याचं ज्ञानही अमोल आहे, जे की मोजता येत नाही. या ठिकाणी या दोन शब्दांचा अर्थ वेगवेगळा आहे म्हणून याला आपण अर्थालंकार असं म्हणतो. ओके, आता आपण जे काही शब्दालंकार आहे त्याचे जे काही मेन प्रकार, मुख्य प्रकार आहेत ते बघणार आहोत. त्याच्यामधला जो काही शब्दालंकार, बघा अलंकाराचे प्रमुख दोन प्रकार, एक शब्दालंकार, दुसरा अर्थालंकार. आणि त्याच्यामध्ये आपण शब्दालंकाराची सुरुवातीला आपण प्रकार बघू. अर्थालंकार आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत, पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी आपण बघू शब्दालंकाराचे उपप्रकार. ओके, बघा शब्दालंकाराचा जो पहिला प्रकार आहे तो आहे अनुप्रास अलंकार. कोणता? अनुप्रास अलंकार. तर अनुप्रास अलंकार म्हणजे नेमकं काय बघा, एका ओळीत किंवा वाक्यात एकाच अक्षराची किंवा ध्वनीची पुनरावृत्ती होत असेल तर त्याला अनुप्रास अलंकार असं म्हणतात. काय? एका ओळीत एकाच अक्षराची, बघा एक अक्षर असते त्याची पुनरावृत्ती होईल किंवा ध्वनीची पुनरावृत्ती होईल, असं जर असेल त्या वाक्यामध्ये त्याला अनुप्रास अलंकार असं म्हणतात. बघा आपण उदाहरणार्थ समजून घेऊ. सांगून सांगून तू सांगशील कोणाला, तरीही तुला सांगतो तू सांगशील मलाच सांगणाऱ्याला. बघा याच्यामध्ये एक सांगून शब्द आहे, या सांगून शब्दाची पुनरावृत्ती व्हायली 1 2 3 4 5 6, 6 वेळेस या एकाच वाक्यामध्ये, या दोन वाक्यामध्ये ते एकाच शब्दाची पुनरावृत्ती झाली, म्हणून या वाक्याला अलंकार प्राप्त झाला आणि हे आपल्याला ऐकायला देखील गोडवा निर्माण झालेला असल्यासारखं आपल्याला वाटते, म्हणून हा जो अलंकार आहे याला आपण म्हणतो अनुप्रास अलंकार. ओके, मग दुसरं उदाहरण आपण बघू या ठिकाणी. दुसरं उदाहरण आहे मनाने मनाला मनवलं की मन ही मनाचं मानतं.
मनाने मनाला मनवलं की मन ही मनाचं मानतं. ओके, ह्याच्यामध्ये मन हा जो शब्द आहे ह्याची काय व्हायली वारंवार पुनरावृत्ती होऊन म्हणून आपल्याला ऐकायला ते थोडंसं गोड किंवा चांगलं वाटते, म्हणून ह्याला जे आहे अनुप्रास अलंकार असं म्हणतात. दुसरं आपण एक उदाहरण बघू. काटेकोर कायद्यापुढे कोणाचे काहीच चालत नाही. काटेकोर कायद्यापुढे, काटेकोर कायद्यापुढे कुणाचेच काही चालत नाही. बघा याच्यामध्ये शब्दाचा जरी नसला पण इथं अक्षर जे आहे अक्षराची पुनरावृत्ती होत आहे. क इथं का आहे, इथं का आहे, इथं कु आहे, इथं बी का आहे. याच्यामुळं ह्या जो काय वाक्य आहे आपलं, याच्यामुळं या वाक्याला एक गोडवा किंवा अलंकार प्राप्त होतो, म्हणून याला आपण म्हणतो अनुप्रास अलंकार. ओके, त्याच्यानंतर आपण उदाहरण घेऊ शकतो की माझ्या मामाच्या मुलाने माझ्यासाठी मिठाई मागवली. इथं या ठिकाणी म जो शब्द आहे ह्याचा वारंवार पुनरावृत्ती होत आहे, म्हणून याला आपण अनुप्रास अलंकार असं म्हणतो. ओके, परत एकदा आपण डेफिनेशन, एका ओळीमध्ये किंवा वाक्यामध्ये अक्षरांची किंवा ध्वनीची पुनरावृत्ती होत असेल त्याला अनुप्रास अलंकार असे म्हणतात. अशा प्रकारचे जे उदाहरण असतात त्याला अनुप्रास अलंकार आपण म्हणू शकतो. ह्याच्या पुढे आपण बघू यमक अलंकार, आणि हा सगळ्यात महत्त्वाचा अलंकार आहे. ओके, यमक अलंकार आपल्याला जास्तीत जास्त परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात आणि हा लहानपणापासूनच आपल्या परिचयाचा असतो. बघा याची डेफिनेशन सांगायची झाली तर एका शेवटी येणाऱ्या शब्दांच्या ध्वनीमध्ये साधर्म्य असते. साधर्म्य म्हणजे काय, सारखेपणा असतो. म्हणजेच वाक्याच्या शेवटी किंवा सारखेपणा आपण याला म्हणू शकतो. साधर्म्य म्हणजे हा एक तर वाक्याच्या त्या मध्ये येईल किंवा सुरुवातीला येईल किंवा शेवटी येईल. जरी शेवटी शेवटी सारखे शब्द आलेले असतील तर त्याला आपण यमक अलंकार असं म्हणतो. आता हे जास्तीत जास्त कवितेमध्ये असते, गाण्यामध्ये असते, मग ते हिंदी गाणे असो किंवा मराठी गाणे मग. ओके, त्याच्यामध्ये आपण याचं उदाहरण पहिलं बघू. बघा, खेळ खेळला मजला पण खेळ संपला आजला. आता याच्यामध्ये मजला आणि आजला हे जे शब्द आहेत हे यमक आहेत, यमक जुळणारे शब्द आहेत. मजला आणि आजला आपल्याला ऐकायला सारखे वाटतात, म्हणून या अलंकाराला आपण यमक अलंकार असं म्हणू शकतो. बघा दुसरं उदाहरण बघू. तलवार होती आरपार होती, तलवार होती आरपार होती. बघा वार होती आणि पार होती सारखे शब्द आहेत, रायमिंग वर्ड्स आहेत, यमक शब्द आहेत. म्हणा त्या रूढीला दावली तिची जागा अशी मूक नायकाच्या शब्दाची धार होती. बघा इथं वार होती, इथं पार होती आणि इथं धार होती शब्द आलेले आहेत. हे यमक शब्द आहेत, म्हणून याला आपण यमक अलंकार असं म्हणू शकतो. ओके, त्याच्यानंतर आपण पुढचं जे काय आहे उदाहरण ते बघू. याच्या आधीचं उदाहरण जे होतं ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूकनायकावर आधारित होतं. आता हे जे पुढचं उदाहरण आहे छत्रपती शिवाजी महाराजावर आधारलेला आहे. बघा, इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ओके, बघा इथं पानावर, मनावर, कणावर आणि प्रमाणावर हे सारखे सारखे शब्द यमक शब्द आहेत, म्हणून याला आपण यमक अलंकार असं म्हणू शकतो. ओके, याचा आपण एक दुसरं जर उदाहरण घ्यायचं झालं तर आपल्या गाण्यामध्ये नेहमीच आपण गाणे जे मराठी गाणे ऐका किंवा हिंदी गाणे ऐका, त्याच्यामध्ये आपल्याला हे यमक अलंकार जास्तीत जास्त पाहायला मिळतो. आणि कविता किंवा गाणे जे असतात ते जास्तीत जास्त यमक अलंकारावरच आधारलेले असतात, त्याच्यापासून ते बनलेले असतात. याच्यामध्ये आपण नुकतंच एक गाजलेलं मराठी गाणं होतं बघा, ते सगळ्यांनी त्या गाण्याला इंस्टाग्राम किंवा फेसबुक असेल किंवा यूट्यूबवर असेल जास्त ट्रोल केला किंवा त्या गाण्याची मजा घेतली असंही आपण म्हणू शकतो. ते गाणं कोणतं होतं का? दबक्या पावलाने आली, दबक्या पावलाने आली, माझी मालकीन झाली आणि एका वाघाची शिकार एका हरणीनं केली. बघा या वाक्याच्या शेवटी जे जे काही शब्द होते, आली, दबक्या पावलाने आली, माझी मालकीण झाली आणि एका वाघाची शिकार एका हरणीने केली, ह्या शब्दामुळे या जे काही वाक्य आहे किंवा गाणं आहे याला एक गोडवा प्राप्त झाला. त्याच्यामुळे हे गाणं आपल्याला ऐकायला देखील आवडते आणि थोडंसं चांगलं पण वाटते. याला आपण यमक अलंकार असं म्हणू शकतो. ह्याचंच दुसरं एक गाणं, असे आपण गाणे कितीही घेऊ शकतो. ओके, बरोबर आहे. दुसरं गाणं होतं बघा, एक फुल वाहतो सखे, एक फुल वाहतो सखे, जेव्हा तुला पाहतो सखे. ओके, तर सखे सखे शब्द सारखे आहेत, याला आपण यमक अलंकार असं म्हणतो. तर जास्तीत जास्त गाण्यामध्ये यमक अलंकाराचा तुम्हाला जर परीक्षेमध्ये किंवा कोण असं सहजासहजी विचारला सर्वसाधारणपणे की जास्तीत जास्त गाण्यामध्ये कोणता अलंकार आलेला असतो, तर त्या अलंकाराचं नाव आहे यमक अलंकार. ओके, याच्या समोरचा अलंकार आपण बघू, श्लेष अलंकार. ओके, आपण दोन बघितलेत, अनुप्रास आणि यमक. आता तिसरा जो अलंकार आहे तो श्लेष अलंकार. बघा या श्लेष अलंकारामध्ये त्या वाक्यामध्ये एकाच शब्दाचे दोन अर्थ असतात, म्हणजे शब्द एकच असतो पण त्याचे अर्थ दोन असतात. ओके, तर आपण समजून घेऊ. बघा नंबर 1 उदाहरण, चंद्र आला गगनी. चंद्र आता इथे या ठिकाणी जो काही शब्द आपण उच्चारलेला आहे तो जो की आपल्याला आकाशात चंद्र दिसतो मून, त्याच्याबद्दल वापरलेला आहे. आणि दुसरा शब्द बघा, चंद्र आला अंगणी. आता हा जो चंद्र आहे हा आकाशातला चंद्र नसून त्या घरचा जो काही एक लहान मुलगा आहे त्याचं नाव चंद्र आहे. तर हा जो चंद्र आहे हा गगनी आलेला आहे आणि इथे याचा अर्थ आकाशातील चंद्र आहे, आकाशातला चंद्र. आणि हा जो आहे हा आहे एक लहान मुलगा. म्हणजे शब्द एकच आहे परंतु याचा अर्थ वेगवेगळा आहे. ओके, इथं बघा एक चंद्र आकाशातला, एक चंद्र माणसाचे नाव किंवा एका व्यक्तीचं नाव. ओके, शब्द एकच आहे परंतु त्याचा अर्थ वेगळा आहे, म्हणून अशा अलंकाराला आपण श्लेष अलंकार असं म्हणतो. ओके, दुसरं आपण उदाहरण बघू, जे की आपण आधीच घेतलेलं होतं, नाव अमोल असून नावाप्रमाणेच त्याचं ज्ञानही अमोल आहे. आता हे जे अमोल नाव आहे हे एका व्यक्तीचं नाव आहे. ओके, आणि हे जे अमोल आहे हे आपण त्याच्या ज्ञानाविषयी माहिती सांगतो की त्याचं ज्ञान अनमोल आहे, अमोल आहे, अमर्याद आहे, मोजता येत नाही. ओके, म्हणजे अगणित, याचा अर्थ अगणित आणि याचा अर्थ व्यक्तीचं नाव. तर अशा अलंकाराला आपण श्लेष अलंकार असं म्हणू शकतो. तिसरं उदाहरण आपण बघू, माझ्या मनातली कल्पना ही माझ्या कल्पनेच्या बाहेर आहे. आता ही जी कल्पना आहे, पहिला शब्द हे एका मुलीचं नाव आहे, तिच्या मनात जी काही समजा मुलगी असते तिचं नाव आहे. आणि माझ्या मनातली कल्पना ही माझ्या कल्पनेच्या बाहेर, म्हणजे माणूस जे काही कल्पना करते ना, माणूस जे काही समजा कल्पना करते, तर हे दुसरा जो शब्द आहे ते कल्पनेच्या विषयी आणि हा जो आहे तो त्या मुलीविषयी. तर कल्पना कल्पना दोन्ही जागी शब्द आलेला आहे, परंतु पहिल्या कल्पना याचा अर्थ एक मुलगी होती आणि कल्पनाच्या मनातली जी काही आपण कल्पना करतो, थिंकिंग करतो त्याच्याविषयी, म्हणून याला आपण श्लेष अलंकार असं म्हणू शकतो. चौथं उदाहरण बघू, गरजेपेक्षा जास्त धावलं की दम लागतो. गरजेपेक्षा जास्त धावलं की दम लागतो आणि गरजेपेक्षा जास्त धावायला सुद्धा दमच लागतो. बघा इथं जो दम शब्द आहे हा आपण पळून पळून आपला जे काही दम येतो ना तो दम आहे. आणि इथं दुसरा जो शब्द आलेला आहे की गरजेपेक्षा जास्त धावायला सुद्धा दमच लागतो, म्हणजे एखाद्या व्यक्तीला पळणाऱ्या माहिती आहे की बा आपण जास्त जर धावलो तर आपल्याला मरण येणार आहे का नाही, त्या मरणाला घाबरत नाही. म्हणजे जे मरणाला घाबरत नाही त्याला आपण असं म्हणतो की त्याच्यामध्ये जास्त दम आहे. दम म्हणजे इथं ताकद, इथं दम कोणता, आपल्या जे आपल्याला दम येतो, आपण श्वासोश्वासाला दम जे येतो तो दम. आणि इथे जो दम शब्द आहे हा आहे आपलं बळ किंवा शक्ती. तर शब्द जरी एकच असला तरी याचा अर्थ वेगवेगळा आहे, म्हणून याला आपण श्लेष अलंकार असं म्हणू शकतो. ओके, आणि चौथा जो प्रकार आहे तो आहे अनन्वय अलंकार. ओके, अनन्वय अलंकार याचा अर्थ आपण बघू, एका ओळीत सतत एकच शब्दाचा वापर जास्तीत जास्त होतो. एका ओळीत एका शब्दाचा वापर जास्तीत जास्त होतो, म्हणून याला आपण अनन्वय अलंकार असं म्हणतो. बघा याचं उदाहरण, सुख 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 म्हणती सुख कुणा न मिळे. बघा एकच शब्द किती आला, 1 2 3 4 आणि 5 वेळेस आलाय, म्हणून याला आपण अनन्वय अलंकार असं म्हणतो. बघा दुसरं उदाहरण आपण बघू, थंडीत थरथरट थेरगावच्या थोरल्या थक्के काकू थोडं थोडं थालीपीठ थाळीत थापून थकल्या. बघा याच्यामध्ये काय आहे, एकच जे शब्द आहे, एकच वर्ड अक्षर जे आहे ते अनंत वेळेस यायले, म्हणून याला आपण अनन्वय अलंकार असं म्हणू शकतो. ओके, तर हे आहेत आपल्या अलंकाराचे प्रकार. आता आपण शब्द अलंकार बघितलाय, तर याच्या पुढच्या याच्यामध्ये आपण अर्थ अलंकार बघणार आहोत, है की नाही. तर आज आपण शब्द अलंकार बघितला, त्याचे प्रकार बघितलेत. पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण अर्थालंकार काय आहे ते बघणार आहोत.
आणि अलंकाराचा पुढचा व्हिडिओ आपण लवकरच घेणार आहोत. तरी या शब्दालंकाराविषयी कोणाला काही अडचण असल्यास आपण कमेंट्स करू शकता, कमेंट्सवर प्रश्न विचारू शकता. आणि हा व्हिडिओ आपण या ठिकाणी थांबवू. धन्यवाद. जय हिंद.